नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमची बाही जी आहे ती वर खेचल्यासारखी होत असेल किंवा पहा अशी वर जात असेल, इथे रिंकल्स येत असतील तर कशा पद्धतीने तुम्ही बाही कटिंग करायचं आहे हे मी तुम्हाला सविस्तरपणे सांगणार आहे. तर प्रॉब्लेम तुमचा काय होतो या बाहीमध्ये पहा, जर तुमची बाही वर अशी इथून वर जात असेल तर ही बाही जी आहे यापेक्षा हा भाग जो आहे तो जास्त होतो, म्हणून काय होतं, कपडा जो आहे ब्लाऊज घातल्यानंतर ॲडजस्ट होण्यासाठी असा वर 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 सरकतो. त्यासाठी तुम्ही कॅफाईट परफेक्ट घेणं गरजेचं आहे. अजून एक म्हणजे जर हेल्दी असतील कस्टमर तर त्यांचं जे दंड मोठे असतात त्यांचे पहा ते वरती बाही जातेच, हा प्रॉब्लेम नक्की येतो. परंतु छोटी साईज असेल जर त्यामध्ये सुद्धा तुमचा हा प्रॉब्लेम येत असेल तर पहा काय आहे, तुम्ही जी कॅफाईट घेता ती तुम्ही चुकीची घेत असणार आहे. तर ती खेचल्यासारखी होऊ नये म्हणून आपण काय करायचं आहे, कशा पद्धतीने कटिंग करायचं आहे हे मी तुम्हाला सविस्तरपणे सांगणार आहे. तर इथे बाहीची उंची तुम्ही पहा किती आहे, पहा इथून 4.5 इंच बाही आहे. लगेचच आपल्याला मुंडा घेर सुद्धा मोजून घ्यायचा आहे. तर जसा आकार आहे त्या पद्धतीने ब्लाऊज ठेवायचा आणि इथे पहा या पद्धतीने आपला मुंडा घेर मोजायचा, 7.5 इंच आहे. अजून एक कारण म्हणजे तुमची बाही जर दंडामध्ये लूज असेल तरीसुद्धा वरवर जाते, त्यासाठी तुम्ही परफेक्ट फिटिंगसुद्धा करायचं आहे. दंडघेर मोजून घेऊया आपण. इथे पहा 6.25 इंच दंडघेर आहे, तर 6.25 इंच आपण दंडघेर घेऊ. इथं काय सोल्युशन करायचं आहे हे मी तुम्हाला इथे सांगते. आपण बाहीची उंची पाहिली 4.5, त्यामध्ये 1 इंच मिक्स करून आपण 5.5 इंचावरती बाहीची उंची घेऊया. तर पहा इथून मी 5.5 इंचावरती अशी बाहीची उंची घेतली. इथे सुद्धा या पद्धतीने इथे 5.5 इंच आलेला आहे, सॉरी, या पद्धतीने पहा 5.5 इंच झालेला आहे. आता इथं आपण लाईन ओढून घेऊया. बाहीची घडी पहा आपण छाती घेरानुसार सुद्धा काढू शकतो किंवा आपला हा मुंडा घेर आहे यानुसार सुद्धा काढू शकतो, परंतु मी शक्यतो काय करते मुंडा घेरानुसारच आपलं बाहीचं कटिंग करते, त्यामुळं परफेक्ट बाही जमते. इथे 4.5 इंचाची बाही आहे, तर आपण इथं कॅफाईट घ्यायची आहे 3 इंच. पहा इथं मी 3 इंच कॅप हाईट घेतली. आता जर या कंडिशनमध्ये 3 इंचाची कॅप हाईट घेतल्यानंतर मी पहा इथं जर तुमचं अंतर किती राहिलेलं आहे 2.5, तर वरती अर्धा आणि इथे असं टोटल आपलं 0.75 इंच जातं, 1 इंच शिलाईमध्ये नाही जात, तर राहिले 1.75 इंच. तर छोट्या बाहीमध्ये काय असतं पहा, हे जे मार्जिन आहे ते आपल्याला कमी लागतं, इथलं जे मार्जिन आहे ते कमी लागतं. म्हणून तुम्ही काय करायचं आहे पहा, जेव्हा तुमची बाही वर जाते त्यावेळेस जेवढी कॅप हाईट घेता त्यापेक्षा थोडी जास्त कॅप हाईट जी तुम्ही आहे ती घ्यायची आहे. इथे मी 3.25 इंचावरती असा पॉईंट देणार आहे. आपण कॅप हाईट इथं मग 3.25 घ्यायची. जर तुमची बाही वर जात नसेल तर तुम्ही 3च इंच कॅप हाईट घ्यायची आहे. तर तुम्ही इथं 2.5 इंच कॅप हाईट घेतली तर इथं कपडा जो आहे तो जास्त राहील. पहा इथून इथंपर्यंत जर तुम्ही इथं समजा 2.5 इंच घेतलं तर इथून कपडा जास्त राहील आणि जो कपडा एक्स्ट्रा राहिलेला आहे तो परत असा वरवरती सरकेल. नाहीतर काय होईल, एक तर तुमची जी बाही आहे इथे ही अशी बाहीची उंची जी असते पहा, ही बाहीची उंची आहे, त्यापेक्षा हे जे आहे ते पुढं असं पुढं घातल्यानंतर पहा या पद्धतीने असं पुढं हा भाग जातो. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, कॅप हाईट जी आहे ती जरा जास्तच घ्यायची आहे, कमी घेऊ नका. म्हणून 2.5 इंच तरी कॅप हाईट यामध्ये तुम्ही घ्यायची नाही. 3 इंच घेऊन जरी प्रॉब्लेम हा येत असेल तर तुम्ही 3.25 इंच कॅप हाईट घ्या. जर 3.25 इंच घेऊन जरी आला तरी 3.5 इंचापर्यंत तुम्ही कॅप हाईट घेऊ शकता. इथलं अंतर जे आहे ते कमी ठेवायचं, म्हणजे काय होईल, तुमची बाही जी आहे ती वर जाणार नाही. 7.5 इंच आपला मुंडा घेर होता तर इथून मी 7.5 इंचावरती असं मार्किंग करून घेणार आहे. पहा असं 7.5 इंच आणि एक लाईन ओढून घेते त्यावरती अशी तिरकी. असे पहा बदल करत राहायचे असतात. जेव्हा आपण कोणतीही गोष्ट शिकतो त्यावेळेस पहा आपण अनुभवावरून कोणकोणती गोष्ट आहे ते आपल्याला शिकायला मिळते. तर असे आपल्याला छोटे छोटे बदल जे आहेत ते करतच राहावे लागतात ब्लाऊज स्टिचिंग करताना किंवा कटिंग करताना. इथं बाहीला आकार देण्यासाठी मी 1 इंच घेतलं. आता ही जी लाईन आहे याचे मी 4 भाग करणार आहे. पहा 7.5 इंचाची जी लाईन आहे त्याचे असे 4 भाग करायचे. असे पहा याचे सेंटर करून असे 4 भाग करून घ्यायचे. तर आता ही जी मी आकार देण्याची पद्धत तुम्हाला सांगणार आहे त्यामध्ये पहा बाहीचा आकार जो आहे तो असा बाहेरून नाही जाते, आतून जातोय. त्यामुळे काय होईल, तुमच्या बाहीला जो इथे घोळ येतो तो सुद्धा येणार नाही. हा पहिला पॉईंट अर्धा इंचाने वरती, दुसरा सुद्धा अर्धा इंचाने वरती घ्यायचा, हा तिसरा खाली आणि हा पाव इंच वरती जायचं. हा पहिला पॉईंट आहे, याला सुद्धा असं पाव इंच वरती जायचं.
मी इथून 1 इंच घेतलेला आहे, तो पॉईंट पहा मी इथे असा आणला आणि आणून हा जो सेंटर आहे या सेंटरवरती असा मी आणला इथे आणि आकार पहा या पद्धतीने दिला. तर जर तुम्हाला पानाचा आकार परफेक्ट जमत नसेल तर पहा ही मेथड वापरा, परफेक्ट आकार जो आहे तो कट होऊन निघतो, जास्त मोठाही नाही आणि छोटाही नाही. याच्यावरती आता हा आकार जो आहे याच्यावरती मला 1.25 इंच घ्यायचा आहे, तर असा आकार द्यायचा. हा आकार आहे इथे आणायचा आणि यावरती असं आणून जोडायचं. तर पहा पानाचा आकार कसा तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने आकार द्या. दंडघेर किती आला, 6.25 इंच, इथे 6.25 इंच. आपण अजून मार्जिन घेतलेलं नाही, तर हे मार्जिन जे आहे ते 1.5 इंच इथं मिक्स करायचंय, इथं असं 1.5-1.5 इंच. ब्लाऊजमध्ये 1.5 असेल तर 1.5 घ्या. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला हेच सांगत असते, नाहीतर परत तुमची बाही कमी पडेल आणि परत तुम्ही कमेंटमध्ये सांगाल की बाही कमी पडली म्हणून. आता अजून या पद्धतीने बाहीचं आपलं ड्राफ्टिंग असतं, परंतु तुम्ही इथे असं डाऊन करत नाही, तर हे डाऊन करा या पद्धतीने पहा असं. तर यामुळे सुद्धा बाहीमध्ये खूप फरक पडतो. इथे ही बाही जी आहे ती थोडीशी अशी कट करायची इथे कटिंग करताना, म्हणजे काय होतं पहा, जेव्हा आपण बाही जोडतो त्यावेळेस कधी कधी पहा आपला जो ब्लाऊजचा मुंडा आहे त्याचा शेप आणि बाहीचा जो हा आपला हा मुंडा आहे याचा शेप तो आहे तो काय होतो मॅच होत नाही. तर त्यासाठी या पद्धतीने कटिंग करायचे, म्हणजे बरोबर आकार जे आहेत ते आपले मॅच होतात बाहीला जोडताना. त्यामुळे आता इथे पहा हे जे आपलं अंतर आहे इथे फिटिंग येणार तुमचं, ठीक आहे. फिटिंगचा पॉईंट हे इथे येणार आणि हे जे पूर्ण जाणार आहे हे आतमध्ये मार्जिनमध्ये जाणार आहे. हा पॉईंट असा आतमध्ये मार्जिनमध्ये जाणार आहे. हे अंतर आपलं जे आहे ते किती राहतंय हे पाहूया. तर 2.25 इंच हे बघा पहा इथे बरोबर 2.25 इंच अंतर आहे. इथे आपलं आपण बरोबर अर्धा इंच घालवतो आणि इथे अर्धा इंच धरा आणि हे किती शिल्लक राहिले पहा, 1.5 इंच. अर्धा अर्धा इंचाला आपलं थोडं कमीच अंतर आपण स्टिचिंगमध्ये घालवतो, बरोबर अर्धा इंच आपण नाही घालवत. तर इथे हा पॉईंट आणि इथे हा पॉईंट जो आहे तो आपण स्टिचिंगमध्ये घालवला तर अंतर जे आहे ते इथलं किती राहील, 1.5 इंच राहील. किती राहिलेलं आहे, 1.5 इंच राहिलेलं आहे. म्हणजे जेवढं हवं आहे अंतर तेवढंच आपल्याला इथं शिल्लक राहिलेलं आहे. मग अंतर कमी आहे, ते कपडा तिथला कमी आहे, तर तो वर जाईल का, नाही जाणार. त्यामुळे पहा, जेवढा तुम्ही कपडा इथे असा लांबीला जास्त ठेवाल तो तेवढा तो कपडा आहे असा वर वर जाणार आहे. या पद्धतीने तुम्ही सुद्धा बाहीमध्ये कटिंग करताना बदल करा. कॅप हाईट जरा जास्त घेऊन बघा, म्हणजे तुमची बाही जी आहे ती वर खेचल्यासारखी होणार नाही. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायचं आहे आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.